या व्हिडिओमध्ये आपण स्वतःला पूर्णपणे माफ करणार आहोत. सुरू करूया. मी स्वतःला माफ करतो माझ्या सर्व चुकांसाठी. मी स्वतःला जेव्हा मला माहीत नव्हते तेव्हाच्याही सर्व प्रकारच्या माहीत असलेल्या आणि नसलेल्या सर्व चुकांसाठी मी माफ करतो. मी ज्याही वेदना आतापर्यंत धरून ठेवल्या होत्या त्यासाठीही मी स्वतःला माफ करतो. कठोरपणे वागलो असेल त्या सर्व वागण्यासाठी स्वतःला माफ करतो. आतापर्यंत केलेल्या पश्चातापासाठी आणि त्या पश्चातापाला कायम धरून ठेवलं म्हणून स्वतःला माफ. आजवरच्या माझ्या सर्व अपयशांसाठी स्वतःला माफ करतो. काही मित्रांशी तुलना करत राहिलो म्हणून स्वतःला माफ करतो. माझ्या स्वतःच्या किमतीवर शंका घेतली म्हणून स्वतःला माफ करतो. मी स्वतःला माझ्या प्रवासावर अविश्वास ठेवला म्हणून मी स्वतःला माफ करत आहे. स्वतःला आजपर्यंत खूप वेळा नकारात्मक बोललो म्हणून माफ करतो. मी स्वतःला शांत राहिल्याबद्दल, नको त्या ठिकाणी शांत राहिल्याबद्दल, ॲक्शन न घेतल्याबद्दल माफ करतो. जी भीती आजवर वागवली त्या भीतीसाठी माफ करतो. स्वतःला आळस व कायम चाल ढकल करत राहिलो आणि आळस वागवत राहिलो म्हणूनही माफ करतोय. स्वतःला स्वतःचा वेळ वाया घालवला म्हणून माफ करतोय. स्वतःबद्दल राग धरला म्हणूनही मी स्वतःला माफ करतोय. माझ्या अंतर्मनाचा आवाज ऐकला नाही म्हणून मी स्वतःला माफ करत आहे. स्वतःच्या शरीराला खूप त्रास दिला आजपर्यंत म्हणून माफ करत आहे. स्वतःच्या गरजा दुर्लक्षित केल्याबद्दल स्वतःला माफ कर. मी पुरेसा नाही हा ग्रह ही श्रद्धा मनात ठेवली म्हणून स्वतःला माफ करत आहे. इतरांकडून कायम मान्यता मिळण्यासाठी झटपट करत राहत होतोय म्हणून स्वतःला माफ करत आहे.
इतरांना खुश ठेवण्यासाठी स्वतःकडे दुर्लक्ष केलं म्हणून माफ करत आहे. मी स्वतःला एकटं सोडलं म्हणून माफ करत आहे. कधी स्वतःबद्दल प्रेम व्यक्त केलं नाही त्यासाठी पण माफ करत आहे. मी स्वतःच्या पैशाबाबतीतच्या सर्व चुका माफ करत आहे. स्वतःला स्वतःच्या क्षमतांवर शंका घेतल्याबद्दल माफ करत आहे. मी स्वतःला माफ करत आहे स्वतःच्या जीवनावर अविश्वास ठेवण्यासाठी. मी स्वतःला माफ करतोय आजपर्यंतच्या सर्व चुकांसाठी. स्वतःला माफ करतोय सर्व चुकीचे निर्णय घेतल्याबद्दल. मी स्वतःला माफ करतोय परिपूर्ण नसल्याबद्दल. मी स्वतःला माफ करतोय अवास्तव अपेक्षा ठेवल्याबद्दल. मी स्वतःला माफ करतोय गमावलेल्या संधींसाठी. मी स्वतःला माफ करतोय स्वतःवर प्रेम न केल्याबद्दल. मी स्वतःला माफ करतोय लाज बाळगण्याबद्दल, अति लाज बाळगण्याबद्दल. मी स्वतःला माफ करतोय माझ्या वाईट सवयींसाठी. मी स्वतःला माफ करतोय माझ्या सर्व व्यसनांसाठी. मी स्वतःला माफ करतोय ज्या सर्व भीतींसाठी. मी स्वतःला माफ करतोय स्वतःचाच आवाज दडपून ठेवल्यासाठी. मी स्वतःला माफ करतोय माझ्या सर्व वाईट नातेसंबंधांसाठी जे मी बिघडवले. मी स्वतःला माफ करतोय तुटलेल्या मैत्रीसाठी. मी स्वतःला माफ करतोय अविश्वासासाठी. मी स्वतःला माफ करतोय इतरांना जे मी जज केलं त्यासाठी. स्वतःला माफ करतोय स्वतःवरच कठोर वागलो म्हणून. स्वतःला माफ करतोय की शरीर प्रतिमेच्या प्रश्नांसाठी. स्वतःला माफ करतोय स्वतःला पूर्णपणे स्वीकारलं नाही म्हणून. मी स्वतःला माफ करतोय की भावनांकडे दुर्लक्ष केलं म्हणून. मी स्वतःला माफ करतोय की सर्व भावना दडपून ठेवल्या म्हणून, व्यक्त केल्या नाहीत म्हणून. मी स्वतःला माफ करतोय की मी सत्य व्यक्त केलं नाही, दाबून ठेवलं म्हणून. स्वतःला माफ करतोय की माझ्या स्वप्नांकडे दुर्लक्ष केलं. मी स्वतःला माफ करतोय की मी बदलाची भीती बाळगली. मी स्वतःला माफ करतोय की मी भूतकाळातील पश्चाताप धरून ठेवले. मी स्वतःला माफ करतोय की मी वेळेवर विश्वास नाही ठेवला. मी स्वतःला माफ करतोय की समृद्धी स्वतःची स्वतःच अडवली म्हणून. मी माफ करतोय स्वतःला मत्सरासाठी. मी माफ करतोय स्वतःला माझ्या प्रवासाची तुलना इतरांसोबत केल्याबद्दल. माफ करतोय मी स्वतःला की अंतर्ज्ञानावर विश्वास ठेवला नाही. मी माफ करतोय स्वतःला कारण अंतर्मनातील बालकाकडे दुर्लक्ष केले म्हणून. मी माफ करतोय स्वतःला वैर धरल्याबद्दल.
मी माफ करतोय स्वतःला अडकून राहिल्याबद्दल. मी माफ करतोय स्वतःला माझ्या आळशीपणासाठी. मी माफ करतोय स्वतःला जास्त काम केल्याबद्दल. मी माफ करतोय स्वतःला टोकाच्या वर्तनासाठी. मी माफ करतोय स्वतःला ऊर्जेचा चुकीचा वापर केला म्हणून. मी माफ करतोय स्वतःला कृतज्ञ न झाल्याबद्दल. मी माफ करतोय स्वतःला अधीरतेसाठी. मी माफ करतोय स्वतःला अतिकाळजीसाठी. मी माफ करतोय स्वतःला चिंता करण्यासाठी. मी माफ करतोय स्वतःला नैराश्यासाठी, माझ्या नैराश्याच्या पॅटर्नसाठी. मी माफ करतोय स्वतःला जुन्या संस्कारांसाठी. मी माफ करतोय स्वतःला मर्यादित विश्वासासाठी. मी माफ करतोय स्वतःला स्वतःचीच वाढ रोखल्यासाठी. मी माफ करतोय स्वतःला यशाची भीती बाळगण्यासाठी. मी माफ करतोय स्वतःला अपयशाची भीती बाळगल्याबद्दल. मी माफ करतोय स्वतःला परमेश्वरावर शंका घेतल्याबद्दल. मी माफ करतोय स्वतःला कधी प्रार्थना न केल्याबद्दल. मी माफ करतोय स्वतःला आध्यात्मिक तुटकेपणासाठी. मी माफ करतोय स्वतःला की स्वतःला दिलेले वचनही मी भंग केले म्हणून. मी माफ करतोय स्वतःला की मर्यादा न घातली स्वतः म्हणून. मी माफ करतोय स्वतःचं नुकसान केल्याबद्दल. मी माफ करतोय स्वतःचा प्रकाश लपवल्याबद्दल. मी माफ करतोय स्वतःला स्वतःचे गुण दाबून ठेवल्याबद्दल. मी माफ करतोय स्वतःला स्वतःची किंमत कमी केल्याबद्दल. मी माफ करतोय स्वतःला स्वतःची जबाबदारी न घेतल्याबद्दल. मी माफ करतोय स्वतःला स्वतः विश्रांतीसाठी अपराधी वाटल्याबद्दल. मी माफ करतोय स्वतःला मदत न मागितल्याबद्दल. मी माफ करतोय स्वतःला की नाकारले जाण्याची भीती बाळगली म्हणून. मी माफ करतोय स्वतःला की अन्यायाच्या विरुद्ध आवाज उठवला नाही म्हणून. मी माफ करतोय स्वतःला असुरक्षिततेसाठी. मी माफ करतोय स्वतःला स्वतःशी दयाळू न राहिल्याबद्दल. मी माफ करतोय स्वतःला खूप अपेक्षा ठेवल्याबद्दल. मी माफ करतोय स्वतःला भूतकाळाला चिटकून राहिल्याबद्दल. मी माफ करतोय स्वतःला वर्तमानात न राहिल्याबद्दल. मी माफ करतोय स्वतःला कृतज्ञता विसरलं म्हणून. मी माफ करतोय स्वतःला स्वतःच दोष दिल्याबद्दल. मी माफ करतोय स्वतःला स्वतः वेदना दिल्याबद्दल. मी माफ करतोय स्वतःला प्रेमापासून दूर गेल्याबद्दल. मी माफ करतोय स्वतःला स्वतःच न स्वीकारल्याबद्दल. मी माफ करतोय स्वतःला शांतता न स्वीकारल्याबद्दल. मी माफ करतोय स्वतःला पूर्णपणे विश्वास न ठेवल्याबद्दल. मी माफ करतोय स्वतःला माझे ध्येय न जगल्याबद्दल. मी माफ करतोय स्वतःला अंतःकरणाशी विश्वासघात केल्याबद्दल. मी माफ करतोय स्वतःला प्रत्येक चुकीसाठी. मी माफ करतोय स्वतःला प्रत्येक चुकीच्या निवडीसाठी. मी माफ करतोय स्वतःला सर्व अपराधांसाठी. मी माफ करतोय स्वतःला पूर्णपणे निशर्त माफ करतोय. मी माझे सर्व आतापर्यंतचा अपराधी भाव, लाज, भीती, वेदना ह्या सर्व गोष्टींसाठी माफ करतोय आणि मी माझं मन, शरीर, आत्मा या सर्वांना मुक्त करतोय आणि पूर्ण आणि संपूर्ण आहे स्वीकार करतोय. या अशा व्हिडिओंसाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. अजून भरपूर healing पुढे मी करणार आहे. माझ्या वेबसाईटवर व्हिजिट नक्की द्या. तुमच्यासाठी 6 फ्री गिफ्ट आहेत. ई बुक, वेगवेगळे फ्री सेशन, तुम्हाला हवं ते तुम्ही बुक करू शकता आणि या सुविधांचा उपयोग घेऊ शकता. धन्यवाद.